नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख तीस एप्रिल दोन हजार पंचवीस, वार बुधवार, दुपारचे वाजले चार आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये कांद्याचे लिलाव बघण्यासाठी. उद्या सुट्टी मित्रांनो, त्यामुळे आज संध्याकाळचा व्हिडिओ हा तुम्हाला एक मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी बघायला मिळेल. क्वालिटीनुसार सगळे बाजार बघायला मिळेल मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ट्रॅक्टर आणि पिकअपमधील आवकेचा विचार करता आवक जवळपास जे आहे आवक पहिल्या शेड आहे, पहिल्या शेडमध्ये पूर्ण ट्रॅक्टर आहे आणि दुसरं शेड दुसऱ्या शेडमध्ये पिकअपच आहे फक्त. बाकी आवक काही अजून वाढली नाही, आवक दररोजच्या तुलनेत कमी आहे आज. बघू बाजारभावात काही बदल झाला आहे का नाही, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटीनुसार सगळे बाजारभाव बघायला मिळते.
आमची व्हिडिओ आली पाहिजे बरं.
बोला ना, काय भाव गेला सांगा आज.
तेराशे तीस.
तेराशे तीस. कुठला आहे कांदा? गुराळ्याचा कांदा आहे, तेराशे तीस रुपये डबल पत्तीमध्ये. बियाणं कोणतं आहे तुझं?
राईचं.
राईचं बियाणं आहे. साठवला का नाही काही कांदा? नाही साठवलं. ठीक आहे, तेराशे तीस रुपये. काय बघायला? तेराशे चौदा रुपये झाले. मोठ्या साईजमध्ये गोळा माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणता दादा? किती गेला माऊली? बाराशे एक्कावन्न रुपये. कुठला आहे कांदा? खडक. काय बघायला दादा? बाराशे. कुठला आहे कांदा? खडक ओझरचा आहे, मीडियम मिक्स आहे, बाराशे रुपये. किती गेला माऊली हा?
एक हजार पन्नास.
एक हजार पन्नास. ठीक, एक हजार पन्नास झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज. कुठला आता कांदा? खडक ओझर. हा किती गेला कांदा?
अकराशे.
हा अकराशे रुपये जाईल. एक हजार एक्कावन्न. कुठला आहे कांदा? खडक ओझरचा कांदा. साठवले की नाही कांदे? ठीक. किती गेला माऊली? काय बघायला?
तेरा पाच गेला.
तेराशे पाच रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, डबल पत्तीमध्ये. कुठला आता कांदा?
गुराळ्याचं.
गुराळ्याचं बियाणं कोणतं आहे?
आंबरचं.
आंबरचं बियाणं आहे, तेराशे पाच रुपये, डबल पत्ती, क्वालिटी चांगली. किती दिवस झाले तरी काढून कांदा?
आठ दिवस झाले.
आठ. साठवला का नाही काही?
साठवायला साठवायला इकडलं फेडलं.
ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. आप्पा नमस्कार. बाराशे त्रेपन्न रुपये मीडियम साईजमध्ये, क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल बारा त्रेपन्न. कुठला आता कांदा?
दिंडोरीचा.
दिंडोरी चालू ये.
दिंडोरी तालुका.
ठीक.
मग थांबलो.
किती गेला?
अकराशे रुपये.
हा अकराशे जायले, मीडियम साईजमध्ये. गाव कोणता दादा? केतकी पिंपळगाव.
काय सांग?
सांगा ना भाव, सांगा ना.
साडे नऊशे रुपये. साडे नऊशे.
साडे नऊशे रुपये. ठीक आहे, साडे नऊशे रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल मीडियम साईजमध्ये. गाव कोणता दादा? तिसगाव. ठीक. काय बघायला काका? अकराशे साठ रुपये. कुठला आहे कांदा? खडक ओझरचा कांदा आहे, अकराशे साठ रुपये गेला. किती दिवस झाले काका काढून कांदा?
काढून पंधरा दिवस झाले.
साठवले का नाही काही कांदे? नाही साठवले. ठीक, साठवायचे का विकून टाकायचे?
काही विकू, काही साठू थोडंफार.
ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद.
तीनशे नव्वद रुपये.
तीनशे नव्वद. कुठली गोल्टी? म्हात्रेवाडीची गोल्टी. ठीक. काय गेला काका?
हा बाराशे रुपये.
बाराशे गेला. गुलाबी कलर मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. ड्राय माल आहे. कुठला आहे कांदा? उर्दूळ. ठीक.
अकराशे.
अकराशे रुपये. कुठला आहे कांदा? खडक ओझर. एक हजार एकावन्न रुपये जायला. क्वालिटी बघू शकता. एक हजार गेला. ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा? कनाशी.
सव्वा बाराशे.
सव्वा बारा. सकाळी होते ना तुम्ही तसे? ठीक, सव्वा बारा. हा कुठला आहे कांदा?
मोडी.
मोडीचा कांदा आहे. अकराशे रुपये. ठीक. बियाणं कोणतं आहे दादा?
बियाणं घरगुती बियाणं.
घरगुती. किती गेला माऊली?
नऊशे.
नऊशे चौदा रुपये. कुठला आहे कांदा?
फारसं.
हा दावचवाडी. ठीक. किती गेला दादा? काय बघायला?
बाराशे नव्वद.
बाराशे नव्वद रुपये. तेराशेला दहा कमी केला. कुठला आहे आता कांदा? लोखंडेवाडी. काय बघायला माऊली? एक हजार साठ गेला. One thousand sixty. Quality बघू शकता कांद्याची. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज आहे. कुठला आहे कांदा? वरखेडा. किती गेला काका? हा एक हजार रुपये. मीडियम साईज मध्ये एक हजार, वन थाउजंड रुपीज. गाव कोणतं? जोपूळ चांदवड. काही जोपूळ. नऊशे बावन्न. साडे नऊशे रुपये झाला ॲव्हरेज माल आहे. साडे नऊशे. गाव कोणतं काका? नारायणगाव. विक विकले का साठून राहिले कांदे? विकले सगळे. साडे अकराशे रुपये गोळा माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणतं? गाव खडक ओझर. ठीक. हा किती गेला?
हा नऊशे नव्वद.
नऊशे नव्वद. हजारला दहा रुपये कमी गेला. पत्ती थोडी डाऊन आहे कांद्याची. खडक ओझरचाच आहे का?
गोयगाव.
बोयगावचं आहे. एक हजार अडुसष्ट रुपये गेला. क्वालिटी बघू शकता. मीडियम मिक्स आहे. वरखेडा. ठीक आहे, वरखेडाचं आहे. काय बघायला काका?
एक हजार एक्कावन्न.
एक हजार एक्कावन्न. साडे दहा झाला. शिंदवड ना? शिंदवड जवळ केवणीचं. ठीक आहे, ओके, चालेल चालेल. जवळ केवणीचा कांदा आहे. एक हजार एक्कावन्न रुपये.
तेराशे पंचवीस.
तेरा पंचवीस झाला. हा सुपर क्वालिटीमध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणतं? चिंचखेडचं. बियाणं कोणतं आहे? प्रसादचं बियाणं आहे. ठीक आहे.
तेराशे नव्वद गेला. बाबाचा फोटो टाका.
तेराशे नव्वद. चौदाशेला दहा रुपये कमी, तेराशे नव्वद रुपये. गाव कोणतं काका?
करंजी देवस्थान.
तालुका दिंडोरी.
दिंडोरी.
ठीक आहे. बियाणं कोणतं आहे?
प्रसाद.
प्रसादचं बियाणं. साठवले की नाही कांदे?
काही साठवले, काही आणले.
काही विकले, साठवले. ठीक. आठशे एकसष्ट रुपये जायला. क्वालिटी बघू शकता. ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये. आठशे एकसष्ट रुपये. गाव?
खडा सुक्यान.
बाराशे. बाराशे गेले का?
बाराशे रुपये. बारा.
कुठला आहे कांदा?
अकराळे.
अकराळीचा कांदा आहे. बाराशे, वन थाउजंड टू हंड्रेड, बाराशे रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. साठवले की नाही?
नाही नाही, साठवले.
ठीक.
हा गेला केडगावचा माल आहे. बाराशे ऐंशी रुपये.
बाराशे ऐंशी. खेडगाव तुमचं आहे काका? ठीक आहे. बाराशे ऐंशी रुपये गेला. कलर चांगला आहे कांद्याला. क्वालिटी बघू शकता. डबल पत्तीमध्ये. बियाणं कोणतं आहे काका याचं?
घरगुतीच बियाणे. ठीक. नऊशे ऐंशी रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. नाईन हंड्रेड एटी बोरेगावचा कांदा आहे. किती गेला दादा? चौदाशे. सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती, कलर चांगला आहे कांद्याला. क्वालिटी बघू शकता. गाव कोणता दादा? हा तालुका कळवण. ठीक.
अकरा तीस.
अकराशे तीस रुपये गोळा माल आहे. क्वालिटी बघू शकता. गाव कोणता काका?
जोपूर.
जोपूळ चांदवड. पाटील बाबाचं का चांदवड?
नाही नाही, केदाराई गोष्ट.
ठीक आहे, धन्यवाद. तुमचं नाही का काका? काय बघायला?
बाराशे तीस.
बाराशे तीस रुपये. कुठला आहे कांदा? जोपूळचा आहे. बाराशे तीस रुपये झाला. सुपर डबल पत्तीमध्ये. बियाणं कोणतं यायचं? बियाणं घरगुती बियाणे.
घरगुती.
आता एक हजार पस्तीस रुपये. कुठला आहे कांदा? वडनेरचा आहे. ठीक आहे, एक हजार
नऊशे ऐंशी.
नऊशे ऐंशी रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. एक हजारला वीस रुपये. मी गाव कोणतं?
पंचकेश्वर.
पचकेश्वर.
एकसष्ट गेला.
सातशे एकसष्ट रुपये. क्वालिटी बघू शकता. सातशे एकसष्ट ॲव्हरेज माल आहे. पत्ती डाऊन आहे कांद्याची. सातशे एकसष्ट. कुंभारी का? कुंभारी
नऊशे रुपये.
नऊशे. गाव कोणतं? भाटगावचा कांदा आहे. नऊशे ॲव्हरेज माल. साडे अकरा. ठीक आहे, साडे अकराशे रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणता दादा?
खडक ओझर.
खडक वजरचं आहे. साठवले की नाही कांदे?
मग साठवले ना.
काही विकले, काही साठवले?
काही विकले, काही साठवले.
ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. सहाशे ऐंशी रुपये गोल्टी गेली. कुठली गोल्टी?
खडक शिकेल.
खडक सुकण्याची. ठीक आहे, ओके. अकराशे ऐंशी रुपये. अकराशे ऐंशी गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. नऊशे ऐंशी. कुठला आहे कांदा? शिरसगाव. आठशे पंच्याहत्तर. क्वालिटी बघू शकता मीडियम साईजमध्ये आठशे पंच्याहत्तर रुपये. कुठला आहे कांदा? वडनेर भैरवचा कांदा आहे. ठीक, आठशे पंच्याहत्तर.
तीनशे रुपये.
तीनशे रुपये गुलटी जाईल. क्वालिटी बघू शकता गोल्टीची. कुठली दादा गोल्टी? वडनेर.
नऊशे एक्कावन्न गेला.
नऊशे एक्कावन्न रुपये. ताजा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. नऊशे एक्कावन्न, साडे नऊशे. नऊशे चाळीस रुपये ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये. नऊशे चाळीस. गाव कोणतं? म्हातेरेवाडी.
एक हजार तीस गेले.
एक हजार तीस रुपये गेला हा माल. क्वालिटी बघू शकता. परवडते का काय या भावात? परवडते?
परवडत नाही, पण मग आता त्याला काय, आता एवढं लांब तुम्हाला काय परवडणार?
ठीक आहे, चालेल, चला. एक हजार तीस रुपये. गाव कोणता? दीक्षी.
हा, जेवण जेवण.
एक हजार नव्वद. अकराशेला दहा रुपये कमी, एक हजार नव्वद रुपये गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता मीडियम साईज. अकराशे चौदा रुपये. गाव कोणतं? साडे नऊ. कुठला आहे कांदा? सारोळ्याचा कांदा आहे. नऊशे एक्कावन्न रुपये. हा किती गेला हो? ठीक आहे, आठशे एकसष्ट.
पाचशे. कुठली गोल्टी? खेडगाव. दुसऱ्या शेडमधले बाजारभाव आहे मित्रांनो, गाडीचे बाजारभाव आहे. क्वालिटीनुसार सगळे बाजारभाव बघायला मिळेल. काय बघले दादा? नऊशे. कुठला आहे कांदा? ठीक. गोल्टी काय गेली हो दादा? गोल्टी ॲव्हरेज गोल्टी क्वालिटी बघू शकता.
तीन रुपये तीस पैसे.
तीनशे तीस. कुठली गोल्टी आपली? पिंपळा. पिंपळा. किती गेला माऊली? नऊशे सव्वीस रुपये. ठीक आहे, कलर चांगला आहे तरी नऊशे सव्वीस गेला.
काल बाराशे रुपये, अकराशे रुपये, बारा रुपये मार्केट होते.
बरोबर.
हे आज अकराशे रुपये तरी जायला पाहिजे होता.
ठीक आहे. नऊशे किती गेला?
नऊशे सव्वीस रुपये
सव्वा नऊशे रुपये. कुठला आपला कांदा? कुठला साठवले का नाही कांदे काही?
साठवायचे.
ठीक आहे, ओके. किती?
आठशे सत्तर.
आठशे सत्तर रुपये गेला फक्त, आठशे सत्तर रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणतं आता? गाव लोणवाडी. नऊशे. गाव कोणतं?
आडगाव.
आडगाव. ठीक आहे, नऊशे रुपये गेला. गोळा माल मोठ्या साईजमध्ये ताजा कांदा. ठीक, नऊशेच गेला आपण. क्वालिटी बघू शकता कांद्याची. नऊशे. गाव कोणतं? सातशे एकाहत्तर. कुठला आहे कांदा? गाव कोणतं? मोवाडीचं. ठीक. काय गेली गोल्टी? तीनशे रुपये गेली. ठीक आहे. काय भाव गेला?
चौदाशे.
चौदाशे दोन. गाव कोणता दादा? तालुका? बियाणं कोणतं यायचं? हां, बालाजीचं बियाणं आहे. ठीक आहे. चौदाशे दोन रुपये गेला. सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती. साठवलं नाही का दादा? ठीक आहे.
तीनशे ऐंशी.
तीनशे ऐंशी रुपये. कुठली गोल्टी? हा, आठशे रुपये गेला फक्त, आठशे, एट हंड्रेड. काय बघायला? पाचशे अकरा. गोल्टी क्वालिटी बघू शकता गोल्टीची, पाचशे अकरा. कुठली काका गोल्टी? किती गेला? मीडियम साईज आहे गोल्टा, क्वालिटी बघू शकता, ड्राय. हो, किती गेला दादा? अकराशे पंचवीस. किती गेला दादा? एक हजार रुपये फक्त, एक हजार. क्वालिटी बघू शकता कांद्याची, वन थाउजंड रुपीज. गाव कोणता दादा? पिंपरखे. किती गेला? सातशे ऐंशी रुपये गेला. ठीक आहे, सातशे ऐंशी. हा, तीनशे रुपये गेली गोल्टी फक्त, तीनशे. कुठली दादा गोल्टी? किती गेली गोल्टी? तीनशे नव्वद रुपये. कुठली आपली गोल्टी? गाव?